नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदी वातावरणात साजरा करत आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा मोठा कालखंड आपण गाठलेला आहे. आणि एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी पारतंत्र्यात असताना जो लढा भारतीयांनी दिला, एकजुटीने दिला, स्वातंत्र्यवीरांनी दिला, क्रांतिकारकांनी दिला, अनेक लोकांनी आपल्या घरादाराचा होम करून स्वातंत्र्यासाठी त्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान या भारतमातेच्या चरणी अर्पण केलं, तेव्हा कुठे आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं. तथापि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्याचं स्वराज्यात रूपांतर करण्यासाठी जे काही करावं लागतं ते करण्याआधी आपल्या देशाचा जो संपन्न चांगला वारसा होता तो वारसा मिटवून टाकण्यासाठी किंवा तो वारसा नाहीच आहे, तुम्हाला संपन्न इतिहास, सांस्कृतिक, पारंपरिक असं काही नाहीच आहे असं बिंबवण्याचा इंग्रजांनी आटोकाट प्रयत्न केला होता. आपल्या इतिहासाचं हनन केलं त्यांनी, तो खोटा इतिहास आपल्या माती मारला आणि आपला जो सनातन संस्कृत आणि देवपरायणतेचा, धर्मपरायणतेचा जो वारसा होता त्याच्यावर आघात करून आपण एका संपन्न वारशाची लेकरं आहोत. तो वारसा, ते प्रतीकं घेऊन आपल्याला पुढे जायचं आहोत. हा जो मार्ग होता त्याचं त्याला बाजूला टाकून आपल्यावर दुसरंच काही बिंबवण्यात आलं आणि दुर्दैवाने तो वारसा समजून घेण्याच्या बरोबरीने आपल्याला स्वातंत्र्याचं म्हणजे पारतंत्र्याविरुद्ध स्वातंत्र्य मिळवण्यासाठी युद्ध लढावं लागलं. त्यामुळे आपण आपलंही त्याकडे दुर्लक्ष झालं. इंग्रजांनी जे केलं ते नष्ट करून आपण मोठ्या परंपरेचे परंपरांचे पाईक आहोत, सनातन धर्म संस्कृतीचे वाहक आहोत, त्या मातेची लेकरं आहोत. हे पुन्हा पुनर्जागरण करून, त्याचं पुनर्जागरण करून त्याची पुनर्स्थापना करणं अगत्याचं होतं. परंतु इंग्रजांचीच री ओढून आपल्या लोकांनी तो वारसा नष्ट करायचा, त्याकडे दुर्लक्ष करायचा, तो मिटून टाकायचा प्रयत्न केला आणि आपल्याला नको त्या गोष्टींकडे, आधुनिकते आधुनिकता तर राहिली बाजूला, परंतु नको ती झूल आपल्या अंगावर टाकून आपल्याला नको ते दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे धर्माच्या आधारी आधारावर ह्या देशाची फाळणी झाली ते झालीच, ज्यांना जो देश हवा होता त्यांना तो देश मिळाला. तथापि इथे राहिलेल्या लोकांना पुन्हा हाच देश त्यांनी गिळंकृत करावा अशीच धोरणं एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून राबवण्यात आली आणि त्याचे अत्यंत कटू फळं आपण आज तागायत भोगत आहोत. आणि आपले आपली जी आपला जो वारसा आहे, आपली जी धर्मस्थळं आहे, आपले जे विविध आचार विचार आहेत त्यांचं हनन करून ती धर्मस्थळं मिळवण्यासाठी आज आपल्याला संघर्ष करावा लागतो आहे आणि असे कायदे आपल्यावर लाव लादण्यात आले जेणेकरून आपण आपल्या धर्माचं पालन करू शकणार नाही, धर्माचा प्रसार करू शकणार नाही, आपण एकत्र येऊ शकणार नाही, आपल्या सं शैक्षणिक संस्था, सांस्कृतिक संस्था यांचं हा यांना यांना पाठबळ देऊ शकणार नाही. आपली आपल्या आपली जी देवळं आहेत, आपले जे ट्रस्ट आहेत त्यांच्यावर सुद्धा सरकारचं अधिकार राहील आणि सरकार त्यातून मिळणारं जे उत्पन्न आहे, दक्षिणा आहे ती कुठेही वापरू शकेल. अशा प्रकारचे अत्यंत आपल्या धर्माला बंदिस्त करणारे कायदे करण्यात आले आणि इतर धर्मियांना मोकळीक देण्यात आली. अशा प्रकारचं हे स्वातंत्र्य आपल्याला आज दोन हजार चोवीसपर्यंत आपण मानेवर डोक्यावर ओझं घेऊन इथपर्यंत आलेलो आहोत आणि आपल्याला आपलं जो संपन्न वारसा आहे या हिंदुस्थानाचा, या सनातन धर्माचा, या सना सनातन भूमीचा, तो पुनर्जागरण करायची गरज आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मला तुम्हा सर्वांपुढे मांडावीशी वाटली. कारण आपल्या शेजारच्या देशांमध्ये, पाकिस्तानमध्ये काय चाललं आहे, पाक एकोणीसशे सत्तेचाळीस पा साली पाकिस्तानमध्ये किती टक्के हिंदू, जैन, पारशी, बौद्ध आणि शीख बांधव होते आणि आज त्यांची टक्केवारी किती आहे. शेजारच्या बांगलादेशमध्ये किती टक्के हिंदू एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये होते आणि आज त्यांची काय अवस्था आहे. त्यांची घरदारं, त्यांची दुकानं ही जाळून नष्ट करण्यात येत आहे, त्यांच्या मायभगिनींवर अत्याचार करण्यात येत आहे. आणि अशीच परिस्थिती ह्या देशामध्ये निर्माण करायचा सन दोन हजार चौदापासून अनेक आंतरराष्ट्रीय संस्थांनी, त्याच्यामध्ये प्रगत देश अमेरिकाही आला, अमेरिकामधले डीप स्टेटही आले, युरोपामधले काही देश आहे आले ज्यांना भारतीय भारतीयांनी प्रगती केलेली, भारत देशाने प्रगती केलेली, आर्थिक आघाडीवर, संरक्षण आघाडीवर चीनला तोडीस तोड उत्तर दिलं आणि भारत जो एकसंध होतोय, भारत जो बलिष्ठ होतोय, भारतीयांमध्ये जी आत्मबल आहे, जी सुप्त शक्ती आहे ती जगाला आपल्या कवेत घेऊ शकते, इतकं त्यांचं पोटेन्शियल आहे. हे अनेक लोकांना पाहवत नाही, आपल्या देशात असणाऱ्या विरोधकांनाही पाहवत नाही. त्यामुळे बाह्य आक्रमक लोकांच्या विचारांना, कुविचारांना बळी पडून भारतीय विरोधकसुद्धा त्यांच्यात सामील होत आहे आणि त्या विरोधकांना साथ देण्यासाठी खोट्या शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन असेल, दिल्लीच्या सीमा अडवलेल्या प्रकरण असेल, शाहीनबाग आंदोलन असेल, सी ए एन आर सीला केलेला विरोध असेल, असे अनेक प्रकरणं सांगता येतील. भारतीय विरोधकांनी तर राम मंदिराला सुद्धा विरोध विरोध केला, समान नागरी कार्याला त्यांचा विरोध आहे, जवाहरलाल नेहरू विद्यापीठात भारत तेरे तुकडे होंगे असे घोषणा देण्यात येत आहे. त्यामुळे भारताच्या एकात्मतेला, अखंडतेला सुरुंग लावायचं काम भारतीय विरोधक करत आहेत. त्याच्यामध्ये नक्षलवादी सामील आहेत, त्याच्यामध्ये आंतर त्याच्यामध्ये बाह्य संस्थांकडून स स्वीकारण्यात येणाऱ्या देणग्या ह्याचा भारतामध्ये दहशतवादी कारवाया, त्याच्यानंतर धर्माधर्मात फूट पाडणाऱ्या कारवाया, आतंकवादी कारवाया, त्याच्यानंतर लव जिहाद, लँड जिहाद सारखी प्रकरणं, ह्या सर्वांसाठी असा निधी खर्चिला जात आहे. अशा संस्था, गैरशासकीय संस्था, अशा अनेक लोकं ह्याच्यामध्ये सामील आहेत. त्याच्यामध्ये कम्युनिस्ट लोकंसुद्धा सामील आहेत. त्याच्यामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे अशी शेकी मारणारे, असा असं आम्ही स्वातंत्र्यासाठी लढणं असे असे सांगणारे पक्ष आणि त्यांचे धोरणसुद्धा सा सा सामील आहेत. आणि त्या धोरणांनी पंतप्रधानांवर वेळोवेळी अश वे खालच्या पातळीची टीका केलेली आहे आणि त्यांना मान त्यांना त्यांचा मानभंग करण्याचा, त्यांना हलकं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु भारतीय जनमानस त्यांच्यासोबत नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अशा लोकांना फटकारलेला आहे. त्यामुळे हा स्वातंत्र्य दिन म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा सादर करताना आपला आपल्याला शेजारी बांगलादेशपासून धडा घेऊन सदैव जागरूक राहायचं आहे, सदैव दक्ष राहायचं आहे. डोळ्यात तेल घालून आपल्याला आजूबाजूला होत असलेले अतिक्रमणं, आक्रमणं, छुप्या पद्धतीने करण्यात येणारा आपल्या धर्माला विरोध, आपल्या लेकराबाळांना, आपल्या माय भगिनींना करण्यात येणारा विरोध, त्यांच्यावर ठेवण्यात येणारी वक्रदृष्टी याबद्दल सदैव जागं राहायचं आहे आणि त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची आहे. आपले जे सी डी एस होते बिपिन रावत, जनरल बिपिन रावत, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की भारताला दो अडीच आघाड्यांवर लढाई लढायची आहे. एक पाकिस्तान आघाडी असेल, एक चीनची आघाडी असेल आणि अर्धी आघाडी जी आहे ती भारतात आपल्या अंतर्गत असणाऱ्या शत्रूंची आहे, जे इथं दबा धरून बसलेत, जे कोणत्याही क्षणी आपला घात करायला, आपल्या नरड्यावर सुरी चालवायला मागे पुढे पाहणार नाहीत. हे तुम्ही लक्षात ठेवा, हे बोल तुम्ही लक्षात ठेवा, हे जागं राहा. भाईचाऱ्याचे दिवस संपलेले आहेत. कोणत्याही क्षणी आपण चारा होऊ आणि भाई आपला गळा काटेल अशी परिस्थिती आहे. हे मला तुम्हाला जागं करण्यासाठी सांगावं लागतंय. आपण जर जागं झालो नाही, आपण जर धुंदीत मस्तीत आपल्या धर्माच्या धर्माचं अवडंबर माजवण्यात, तो चुकीच्या पद्धतीने कर्मकांडरूपी पुढे आणण्यात मशगूल राहिलो तर आज ना आज ना उद्या आपला घात ठरलेला. बांगलादेशात जे आज घडतंय ते आपल्या इथे घडवण्याचा दोन हजार चौदापासून प्रयत्न करतोय, परंतु अत्यंत कठोर, अत्यंत सक्षम, अत्यंत निष्णात, चाणाक्ष असं नेतृत्व आपल्याला लाभल्यामुळे विरोधकांचे मनसुबे धुळीस मिळत आहेत. तरी पण विरोधक सातत्याने कारवायांमध्ये मग्न आहेत आणि ह्या कारवाया त्यांच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर आणखी वेगाने वाढणार आहेत. आत्ताच तुम्ही पाहिलं हिंडनबर्ग प्रकरणात भारतीय शेअर बाजार कोसळवण्याचा, तो नाहीसा करण्याचा आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार आहेत, त्यांचा भारतीय शेअर बाजारामधील विश्वास डळमळीत करायचा प्रयत्न करण्यात आलेला आपण पाहिला. म्हणजे त्यांची त्यांचे मनसुबे भारतीय अर्थव्यवस्था ही कोसळून टाकण्याच्या, नष्ट करण्याच्या दिशेने पावलं पडत आहेत. त्याच्यानंतर ते संरक्षण आघाडीवर काही करतील, त्याच्यानंतर ते सामाजिक स्वास्थ्य, आपली जी सामाजिक शांतता आहे, सुरक्षितता आहे, त्याला नख लावायचा प्रयत्न करतील. तेव्हा या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मला बंधूंना आणि भगिनींना सगळ्यांना हीच विनंती करायची आहे, ते कोणत्याही धर्माचे असतील, ते भारतप्रेमी मुस्लिम असतील, ते हिंदू असतील, ते शीख असतील, ते बौद्ध असतील, ते ख्रिस ख्रिश्चन असतील, ते पारसी असतील, तर सगळ्यांना मला हेच सांगायचं आहे की तुम्ही अखंड सावध राहा. देश विरोधी, देशविघातक कारवाया करणाऱ्या लोकांना उघडं करा, त्यांना समाजापुढं आणा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊ द्या आणि ह्या देशावर, ह्या दे ह्या मातीवर प्रेम करा. मेरी माटी मेरा देश हा संकल्प पंतप्रधानांनी अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या वेळेस आपल्यासमोर आणला होता आणि तो तो अनेक दिवस चालू आहे. तेव्हा हा मेरी माटी मेरा देश याला वंदन करा, माटी आपल्या कपाळावर लावा आणि मेरी माटी मेरा देश और मेरे लोग म्हणजे आमची माती, आमची माणसं आणि आमचा हा देश एकसंध कसा राहील, एकनिष्ठ कसा राहील आणि वेगाने मार्गक्रमण करत सगळ्या जगामध्ये आपलं नाव कसं कमवेल, त्यासाठी एक व्हा. एक भारत श्रेष्ठ भारत, एकीची ताकद हीच आपली ताकद आहे. बांगलादेशमध्ये जेव्हा सर्व धर्म, सर्व जाती विसरून विसरून हिंदू जेव्हा रस्त्यावर आले तेव्हा समाजविघातक, समाजकंटकांना, जिहादी प्रवृत्तींना, कट्टर प्रवृत्तींना चाप बसला. त्यांच्या मनात दहशत निर्माण झाली, भीती निर्माण झाली. अशीच दहशत, अशीच भीती या जमिनीवर राहून, या मातीचं अन्न खाऊन या मातीविरुद्धच कारवाई करणाऱ्या लोकांच्या मनात आपल्याला भरवायचे आहे. तेव्हा एकीचा स्वीकार करा, एकीचा पुरस्कार करा आणि घोषणा द्या, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम अशा घोषणा द्या आणि भारत माता की जय अभिमानाने भरा म्हणा. तेव्हा या देशाच्या अंतर्गत असणारे शत्रूसुद्धा गुपचूप आपली मान खाली घालून निघून जातील आणि त्यांची काही कारवाई करायची हिंमत होणार नाही. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या निमित्ताने केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा आणि ह्या ऑफबीटच्या प्रवासात मित्र म्हणून, सखा म्हणून सामील व्हा, समविचारी लोकांना एकत्र करत राहा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.